M I D C Waluj परिसरातील वाढत्या गुन्हेगारीला चाप घालण्यासाठी तसेच दंगे सदृशी परिस्थिती उद्भवल्यास ते हाताळण्यासाठी जे आहे ते आज ड्रोनचं इथं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. पोलीस उपायुक्त नितीन बगाडे साहेब यांच्या हस्ते जे आहे ते या M I D C Waluj police ठाण्याला दोन ड्रोन देण्यात आलेले आहेत. आपण आता पाहू शकता हे ड्रोन जे आहेत ते अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचे आहेत. एक डिजिटल कॅमेरा आहे, साऊंड सिस्टीम आहे, तसेच अत्याधुनिक अशी सिस्टीम प्रणाली जी आहे या ड्रोनला लाभलेली आहे. आणि निश्चितच हा जो ड्रोन आहे ते पाच किलोमीटरचा आवरस चौरस पट्टा जो आहे तो कव्हर करू शकणार आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाला जे जे आहे ते या ड्रोनचा महत्त्वपूर्ण फायदा जो आहे तो पेट्रोलिंग करताना होणार आहे. सध्या माझ्यासोबत जे आहेत ते परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त नितीन बगाटे सर आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. सर, आज ड्रोन लोकार्पण इथं पोलीस ठाण्याला देण्यात देण्यात आलेले आहे. निश्चित या ड्रोनचा कसा फायदा होणार आहे?
अ, हे जे state of the art drone आपल्याला स्मार्ट सिटी प्रोजेक्टच्या अंतर्गत अ, आपल्याला इथे मिळालेले आहेत आणि एम I D C G वाळूची आहे ती एवढ्या याचा एरिया खूप मोठा आहे आणि निश्चितपणेच पोलिसांची संख्या इथे कमी असल्यामुळे आणि अशा ड्रोनचा आपल्याला ज्या एम I D सीतला area आहे तिथे पेट्रोलिंग करण्यास मदत होईल आणि यामधून आपण स्ट्रीट क्राईम जे आहे, जो प्रकार घडत आहेत त्याला आळा बसल्यास कुठल्या कुठे इथे मदत मिळणार आहे आम्हाला ड्रोनपासून.
काही गुन्हेगारीच्या घटना वाढत आहेत सर, तर त्याच्यामुळं या या ड्रोनच्या अनुषंगाने काही पायबंद घालण्यासाठी कसा फायदा होईल?
निश्चितपणे एम I D C Waluj परिसरात आम्ही इथे ग्राम सुरक्षा दलाच्या भरती धर्तीवर इथे एक एम I D C सुरक्षा दल स्थापन करणार आहोत. त्याच्यात आदेश तसे आम्ही इथल्या सिनियर पी आयना दिलेले आहेत. तसेच हे जे दोन ड्रोन आपण इथे आणलेले आहेत त्या ड्रोनची कंटिन्युअस इथं पेट्रोलिंग राहील, जेणेकरून जे अंधारमय एरिया आहे, थोडेसे गल्लीबोळ आहेत एम I D सीतले, जिथं अशा प्रकारचा ट्री स्ट्रीट क्राईम घडतो आहे त्याला इथं आळा बसेल.
निश्चितच जे काही गल्लीबोळात घडणारे जे काही गुन्ह्याचे प्रमाण आहेत, जिथं पोलीस पोहोच पोहोचू शकत नाहीत तिथं हे ड्रोन जे आहेत ते जे आहे ते लक्ष ठेवण्याचं महत्त्व.